काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag.
Shri Swami Samarth मित्रांनो, निघालोय राजेश इलो सव्वा सातला बरोबर. आणि आता हॉटेल चेकआउट करतो, बिल घेतला तो. इथून बस स्टॉप, बस स्टॉपवरून त्रिशूर जाणार, त्रिशूरवरून इडुक्की डिस्ट्रिक्ट आता आहे जे आमचं काम आहे थंयसून डायरेक्ट बस. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हॉटेलकडनं डायरेक्ट रिक्षा केली आणि रिक्षा करून बस पकडली. बस दोन एक दीड तास लागतो, म्हणजे नऊ वाजेपर्यंत, साडेसात वाजले, नऊ वाजेपर्यंत त्रिशूरला पोहोचू आणि तिकडून नाश्ता बिष्टा करून आरामात साडेनऊची बस आहे. विदाऊट ट्रॅफिक मी चार वाजेपर्यंत पोहोचू, माहिती नाही पण ट्रॅफिक असतं. विंडो सीट नाही आधी, मग बाहेरचं काय दाखवू नाही मी आता. ह्यो जो उठलो पोरगो तर मिळात, नाहीतर मग डायरेक्ट त्रिशूरमध्ये भेटायला. त्रिशूरला पोहोचलो आणि एका हॉटेलमध्ये गेलो, नाश्ता साडेआठ वाजले, एक तासात दिलो बरोबर. साडेनऊची बस आहे, नाश्ता करणार बसमध्ये बघणार, बसमध्ये गर्दी होती बरोबर. नाश्ता करून बघूया साडेनऊ वाजता बरोबर टाइम आहे, सुटता काय बस. थंयसून नॉनस्टॉप, नॉनस्टॉप म्हणजे मध्ये स्टॉप असते जेवणासाठी वगैरे. बघूया टुडेज नाश्ता. नाश्ता केला होता आणि इकडे डेपोच्या समोर चाय पिऊ गेलो, लेमन टी, लेमन टी. नाश्ता काहीतरी बोललं, काहीतरी बोललो होतो, नंतर तुमका सांगते ना. एक नंबर होता, राईस होतो ना भारी, खतरनाक होतो. त्याच्यावर तो वडो, मेदू वडो, सांबारा आणि एक चटणी होती वेगळी कसली, भारीच काम झालं. नऊ साडेनऊची गाडी आहे, वाजल्यात आठ छप्पन झाले. साडेनऊची बस होती, ती कॅन्सल झाली. कॅन्सल म्हणजे लेट झाली, या साडेदहा वाजता येणार, असं दहा वाजले. वैताग गेलो, कंटाळा झाला. आता ती साडेदहा वाजताच येता की नाही तो पण एक मोठा विषय आहे. अजून अर्धा तास आहे दिलेल्या टायमिंगचे, बघूया किती वाजता येतात.
एक वाजलो एक. कोथमंगलम म्हणून तिकडे एरियात डेपोत पोचलो, कोथमंगलम. तर इथून जवळजवळ अजून तीन एक तासाचा प्रवास आहे. थ्री आवर्स ना? थ्री आवर्स, तीन तासाचा प्रवास आहे. बघूया कसं जाता. ह्यो तरी ठीक गेलो हा. थोडं मध्ये डोळं लागलेलो आणि मध्ये काय विशेष रोडच होते, त्याच्यामुळे काय दाखवण्यासारखं काय होतं ना. आता इथून पुढे बघूया का काय काय. चला आता हे थांबली हा, मग आता पाच दहा मिनिटं थांबत आहे, त्यानंतर निघात. चला निघाला, गाडी तर निघाली पुढच्या प्रवासात. बस खाली होती, पोचल्यात जमा आहे. आणि आता आम्ही चाललोय कट्टाप्पन्ना या गावात. असं वाटतं कट्टाप्पा अण्णाच्या गावात चाललोय. बाकी प्रवास मस्त झालो. रूम बघितलो, मागचा लोकेशन बघा खतरनाक हा. आणि तो म्हणता की थंडी भरपूर हा, त्यामुळं इकडे ए सी लावतच नाही कोण. आणि आमका पण तसं वाटतं की गरम असं काय वाटत नाही. आता हॉटेलवर पोचला, वाजले किती आहेत, पावणे पाच. आता जरा फ्रेश बिश होणार आणि मग नंतर जरा बाहेर इकडे जाऊ फिरा, काय नाही काय ह्या करू. ह्यो स्पेस हा बाहेरचा रूमच्या, ह्यो रूम नाही, मागचं तुमका व्ह्यू दाखवूसाठी घेऊन येतलंय. रूम तुमका दाखवतोय. ह्यो बघा रूम, जॅकेट टाकलंय, मोबाईल पहिलं चार्जिंग लावलंय, बॅग ठेवलंय. ह्यो रूम हा, टी व्ही, इकडे वॉशरूम बऱ्यापैकी आहे, चांगलं. चला आता फ्रेश होणार आणि मग जाणार फिराक, आंघोळ बिंघोळ करू. व्ह्यू खतरनाक की नाही तो सांगा, भारी ना, मस्त वाटतं. खाली पण बघा, खाली अळवाची पानं आहेत ही बघा, खरोखरच अळवाची पानं आहेत ही बघा, अळवासारखं काहीतरी दिसता.
बघू नंतर दाखवतो, तिकडे खाली जाणारच आहे ना आता. चला आंघोळ बिंघोळ जाऊन फ्रेश झाल्यानंतर भेटाया. बिंघोळ झाली तर आता बघूया. हिल स्टेशन आहे, मस्त वातावरण, थंड आहे, जास्त नाही हा थंडी पण बऱ्यापैकी हा. चला आता बाहेर बघूया कसं काय वातावरण आहे. आतमध्ये काय वाटत नाही कदाचित, बाहेर बहुतेक थंडी असते थोडी बहुत. बाहेर इला असा छोटासा म्हणजे अशी टेकडी आहे ना ही, हिल स्टेशन असल्यामुळं जास्त अशी लोक नाहीत. छोटासा शहर आहे, जास्त मोठा नाही. फिरलं अकडे तकडे कणकवली सारख्या, कणकवली तरी आपला मोठा म्हणजे <laughs> जास्त रश आहे इकडे नाही. हिल स्टेशन असल्यामुळं एवढंसं काहीच नाही. बघा खाली आहे, लोक आहोत नाही असं नाही, कमी आहेत भरपूर. मग अशी ते बस डेपो उतारला ना तर येईल, माहिती नाही आता. हॉटेल शोधता उद्या अजून तिरुवनंतपुरमला जायचं तर त्याच्यासाठी तो ह्या बघता. गाडी साडे दहा वाजता ते म्हणजे खयसून आधी बघतात गाडी खयची असतात, कम्फर्टेबल हा लक्झरी अशी काय माहिती नाही. बघू गेलो मग या मग वाटा थंडी बिंडी कडे लोक येत असते कारण हिल स्टेशन आहे ना. दुसऱ्या रोडला येईल हॉटेल शोधून ठेवता. नऊ वाजता साडेनऊ वाजता जेव घ्यायचा. तर वाजलेत किती, सात साडेसहा वाजलेत. नऊ साडेनऊला जेव घेतला. ते बघित होता हॉटेल काय दिसला नाही. खाली खाली सिटी आहे, खाली खाली. फिर फिर फिरला आणि काय दुसरा काय काय मिळणार, या काय रेस्टॉरंट मिळालं. म्हटलं आता हॉटेलला जावा, परत खाली यावा, म्हणून आता जेवणच जाता. वाजल्यात सव्वा सात. रात्री भूक लागत मग काहीतरी फळा बिळा घेऊन जाऊ पाहिजे, कारण रात्री भूक एवढा नक्की. बघूया, हॉटेल चांगला आहे, ठीक आहे, ऑर्डर केला ना, बघूया आता येत तेव्हा. चांगला वाटतं, डीजे बीजे लावला ना. जेवून झाला, साडेसात वाजले. रस्त्यावर कोण हा काय बघा. मग आम्ही लवकर जेवून घेतला जेणेकरून परत बंद बिन झाला तर कायच मिळालं नाही. चढ ना अशी चढाकच होत नाही, एवढी चढ ना. गाडी कशी नेतात काय माहिती. माका वाटतं गाडी ह्याच्यावर चढवीतच नसती, फक्त उतरासाठी आयो, तच उतरासाठीच आयो.
बाईकवाला इलो पाचशे रुपये. लय डेंजर, धाप लागली माका. साडेसात वाजता काय सामसुमा बघा. आता सीझन नाही ना, त्याच्यामुळं कोणच नाही लोक. दुकानं क्लोज झाली बघा. अं, लाईटी काढूक लागले. सिटी हा मोठी, पण सगळा सामसुमा होता. हॉटेलकडे येईल, हॉटेलकडे येईल. ह्याच्यावरती हॉटेल. चला.